नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण घेऊन आलो आहोत 30 दिवसात NMMSची तयारी. अनेक विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला आहे की माझ्याकडे पुस्तक नाही, माझ्याकडे कुठल्याही प्रकारच्या नोट्स नाही, अत्यंत कमी वेळामध्ये कसं काय अभ्यास करायचं, मनामध्ये प्रचंड भीती निर्माण झाली आहे. मित्रांनो, कुठल्याही प्रकारचे भीतीचं आणि काळजीचं कारण नाही, कारण आपण तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला पाठ्यपुस्तकाकडे लक्ष द्यायचं आणि पाठ्यपुस्तकावर आधारित असलेला आपला विषय आहे सॅट. मग आता पाठ्यपुस्तकावर किती गुण आहेत तर बघा, आपण त्याचं डिव्हायडेशन केलेलं आहे. भूगोल एकूण 9 प्रकरणं आहेत आणि ती 15 गुणांसाठी आहेत. इकडे इतिहास आहे 14 प्रकरणं आणि 15 गुणांसाठी, नागरिकशास्त्र 6 प्रकरणं आणि 5 गुणांसाठी. आपण काय करायचं आहे तर इथे भूगोलला या विषयाचा पहिल्यांदा अभ्यास करायचा आहे. कारण काय तर 9 प्रकरणं किती गुणांसाठी आहे? 15 गुणांसाठी. पण मित्रांनो, जर आपण समाजशास्त्राचा विचार केला तर इयत्ता 7वीमधून इथे 3 ते 4 गुणांचे प्रश्न विचारले जातात. जर आपण थोड्या वेळासाठी 7वी बाजूला ठेवली आणि इयत्ता 8वीच्या सर्व पाठ्यपुस्तकांवर लक्ष केंद्रित केलं तर यासाठी एक छोटी आयडिया आहे आणि आपल्याला काम करायचं आहे. आपलं यूट्यूब चॅनल आहे ज्याच्यामार्फत आपण व्हिडिओ बघत आहात, तर येथे आपल्याला समाजशास्त्र विषयाच्या संदर्भात लाईन टू लाईन महत्त्वाच्या ओळी असतील, इम्पॉर्टंट शब्द असेल तो तुम्हाला रेडीमेड अंडरलाईन करून दिलेला आहे, म्हणजे तुमची ती मेहनत वाचलेली आहे. शिवाय आपल्याला इथे कोणत्या ओळीवर कोणत्या शब्दावर कसा प्रश्न विचारू शकतात हे देखील आपल्याला सांगितलेलं आहे. परंतु आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मोबाईलचं प्रमाण सध्या वाढत आहे आणि अत्यंत कमीत कमी वेळेमध्ये आपण मोबाईलचा वापर करून साधारणतः 1.25च्या स्पीडने किंवा 1.5च्या स्पीडने आपण व्हिडिओ रन करूयात आणि सगळ्यात महत्त्वाचे जे काही शब्द आहेत, महत्त्वाच्या ओळी आहेत, त्या या 9 प्रकरण असतील, इतिहासाचे 14 प्रकरण असतील आणि नागरिकशास्त्राचे 6 प्रकरण असतील, अंडरलाईन करून घेऊयात, ते देखील हायलायटर किंवा स्केच पेनच्या साहाय्याने. एवढं काम झाल्यानंतर आपण सपोज एका विषयाचा विचार करतोय, मग भूगोलला सगळं अंडरलाईन झाल्यानंतर किती वेळ लागू शकतो पाठ्यपुस्तक वाचायला, तर आम्ही प्रयोग करून बघितलेला आहे, अगदी 60 मिनिटांमध्ये, किती 60 मिनिटांमध्ये भूगोलचं पुस्तक तुम्ही चांगल्या पद्धतीने वाचन करू शकता. मग पूर्ण पुस्तक वाचायचं आहे का, तर मुळीच नाही, महत्त्वाच्या गोष्टी ज्या तुम्हाला अंडरलाईन करून दिल्या आहेत तेवढंच वाचायचं आहे. मग सांगा मला की पूर्ण दिवस जर आपण भूगोल विषय घेतला, पूर्ण दिवस म्हणजेच काय, सध्या आपली शाळा सुरू आहे आणि मित्रांनो आपल्याला 4 ते 5 तास दिवसभरातून अभ्यास करायचा आहे. आणि 4 ते 5 तास जरी अभ्यास केलं तरी बघा भूगोल सारख्या विषयाला किती वेळ लागू शकतो की 2 दिवस आपण याला देऊयात, म्हणजे आपण 5 आणि 5 10 तास किंवा 9 तास कन्सिडर करूयात. आणि या 9 तासामध्ये आपल्याला 9 धडे अंडरलाईन करायचे आणि 60 मिनिटांमध्ये पुस्तक एकदा वाचलं, ब्रेक घेतला, अगदी 10 ते 15 मिनिटाचा ब्रेक घेतल्यानंतर आपण पुन्हा वाचायला सुरुवात करतोय. मग मला सांगा 60 मिनिटांमध्ये आपण एकदा वाचून होतंय, दुसऱ्यांदा सेम तसंच केलं, तिसऱ्यांदा ब्रेक घेऊन वाचलं, चौथ्यांदा ब्रेक घेऊन वाचलं, तर मला वाटतंय एका दिवसात अंडरलाईन झाली आणि दुसऱ्या दिवसामध्ये आपण 4 ते 5 वेळा भूगोलाचं पुस्तक वाचलं. मग एवढं वाचल्यानंतर तुम्ही पुस्तकातील महत्त्वाच्या ओळी असतील, शब्द असतील, विसराल का? तर मला वाटतंय मुळीच नाही. आता हे पूर्ण भूगोलाचे प्रकरण वाचून झाले आणि पाठ्यपुस्तकाव्यतिरिक्त समाजशास्त्रात कुठलाही बाहेरचा प्रश्न विचारला जात नाही. सो इयत्ता 8वीचे पाठ्यपुस्तक आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. मग आपण काय करायचं की आपले यूट्यूबच्या व्हिडिओ हे आपल्याला पूर्ण बंच मिळालेला आहे, म्हणजेच प्लेलिस्ट मिळाली आहे. आणि आपण काय करायचं की त्याच्या खाली आपल्याला प्रत्येक व्हिडिओच्या खाली आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेस्टची लिंक दिली आहे, म्हणजे टेस्टमॉज म्हणून आपल्याला लिंक मिळेल आणि त्याच्यावर क्लिक करून आपण 10 गुणांचे प्रश्न सोडवू शकतो. म्हणजे आपली तिथे MCQची पण एक चांगली तयारी होऊ शकते. सेम पॅटर्न आपण इतिहासासाठी देखील वापरू शकतो. फक्त फरक लक्षात घ्या, इथेही 15 गुण आहेत पण प्रकरण आहेत 14. म्हणजे जर आपण विचार केला तर एक प्रकरण एका गुणासाठी आहे आणि इथे मात्र आपल्याला वेळ लागणार आहे. साधारणतः इथे आपण 90 मिनिटांमध्ये इतिहास विषय पाठ्यपुस्तकातून वाचू शकतो आणि त्याचे व्हिडिओ देखील अगदी छोटे आहेत, फार वेळ तुम्हाला लागणार नाही. त्यानंतर आपण नागरिकशास्त्र विषयाकडे येतोय. 5 गुण आहेत आणि प्रकरण आहेत 6. ही अत्यंत छोटी प्रकरण आहेत आणि इथे सुद्धा आपल्याला लाईन टू लाईन काम कंप्लीट करायचं आहे. आणि हे एकदा वाचण्यासाठी म्हणजे 6 प्रकरणं एकदा वाचण्यासाठी आपल्याला साधारणतः 45 मिनिटे लागतात. म्हणजेच भूगोलासाठी आपण 2 दिवस दिले, इतिहासासाठी देखील 2 दिवस दिले आणि नागरिकशास्त्राला 5 गुण आहेत, तर एका दिवसामध्ये अगदी 70-80 साधारणतः 75 ते 80 मिनिटांमध्ये आपल्याला व्हिडिओ पण बघता येतील आणि त्याच्यानंतर वाचायला किती कमी वेळ लागतो, म्हणजे या 4 ते 5 तासामध्ये आपण नागरिकशास्त्र विषय पूर्ण करू शकतो. म्हणजेच समाजशास्त्र 15 आणि 15 30 आणि 5 35, 35 गुणांसाठी आपल्याला किती दिवस लागले तर 5च दिवस लागले. 5 दिवसामध्ये आपण परिपूर्ण अभ्यास करू शकतोय, शिवाय MCQ पण टेस्ट मॉजमधून सोडवू शकतोय. आपण येतोय आता महत्त्वाचा विषय विज्ञान.
13 गुण जीवशास्त्र, रसायनशास्त्राला 11 आणि भौतिकशास्त्राला 11. प्रश्न पडला असेल, आम्ही तर पूर्ण सायन्स, जनरल सायन्स म्हणजे विज्ञानाचा अभ्यास करतोय, मग हे काय आले? तर मित्रांनो, तुम्ही प्रश्नपत्रिकेचा जर अभ्यास केला असेल तर तुम्हाला कळले असेल, पहिले प्रश्न जे आहेत 11 प्रश्न सॅटमध्ये हे भौतिकशास्त्राचे असतात, दुसरे केमिस्ट्रीचे असतात आणि जीवशास्त्राचे त्यानंतर प्रश्न असतात. म्हणजे 35 गुणांचे ही सिक्वेन्स आली. पण प्रश्न पडला असेल, अरे मांडताना या पद्धतीने का मांडलेले? तर बघा, सगळ्यात सोपा त्यातला पार्ट आहे जीवशास्त्र. जीवशास्त्रामध्ये गाळलेल्या जागा जास्त असतात किंवा एका वाक्यात उत्तरे असतात आणि ही पाठ्यपुस्तकातलीच असतात. पुन्हा एकदा आपल्याला जनरल सायन्सचं पाठ्यपुस्तकच वापरायचं आहे. त्याच्यानंतर रसायनशास्त्र, रसायनशास्त्रामध्ये पण एक 2-3 प्रश्न सोडले तर बाकीचे प्रश्न हे पाठ्यपुस्तकावर आहेत. मात्र फिजिक्समध्ये जे काही क्वेश्चन्स आहेत हे आपल्याला विचारताना ॲप्लिकेशन टाईप म्हणजे उपयोजनात्मक प्रश्न विचारले जातात. म्हणजे एखादी कन्सेप्ट पुस्तकातले आणि त्याच्याशी रिलेटेड आपल्या जनरल लाईफमधले उदाहरणं असतील किंवा इथे न्यूमेरिकल्स म्हणजे काही गणितं असतात, त्यामुळे बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांची इथे गडबड होत जाते. पण पुन्हा एकदा आपल्याला काय करायचं आहे, पाठ्यपुस्तकातून. आणि इथे जर प्रकरणं बघितली तर जीवशास्त्रामध्ये 6 प्रकरणं आहेत. बघा, 6 प्रकरणं 13 गुणांसाठी, किती फायद्याची गोष्ट आहे. रसायनशास्त्रामध्ये इथे मात्र 7 प्रकरणं आहेत, 7 प्रकरणं 11 गुणांसाठी आणि इथे 6 प्रकरणं आहेत, 6 प्रकरणं 11 गुणांसाठी. बरं, प्रश्न पडला असेल, हे सगळं आम्हाला 19 प्रकरणं जी आहेत, 19 प्रकरणं वेगळी कोण करून देणार? चिंता करू नका, आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे Joyful Genius चॅनलमध्ये तुम्हाला ते सगळं सेपरेट करून दिलेलं आहे. म्हणजे फिजिक्सची प्लेलिस्ट, केमिस्ट्रीची प्लेलिस्ट आणि बायोलॉजी, केमिस्ट्री आणि फिजिक्स यांच्या प्लेलिस्ट वेगळ्या केलेल्या आहेत. आता राहिला आपला एक मास्टर सब्जेक्ट, तर गणिताचं देखील आपल्याला पाठ्यपुस्तक पूर्ण करायचं आहे. आणि गणिताचे इथे प्रकरणं जी आहेत ती 17 प्रकरणं आहेत. किती आहेत? 17. मग 17 प्रकरण 20 गुणांसाठी. मित्रांनो, येथे देखील आपल्याला पाठ्यपुस्तकामधील गणित विषयासाठी आपल्याला 17 प्रकरणं आहेत आणि 17 प्रकरणं 20 गुणांसाठी आहेत. मग आता पाठ्यपुस्तक पुन्हा एकदा आपण काय करतोय, टेक्स्टबुकचा स्टडी करतोय. आणि टेक्स्टबुकचा स्टडी करत असताना प्रत्येक एक्झरसाइज जी आहे, म्हणजे आपण त्याला सराव संच म्हणतोय किंवा प्रॅक्टिस सेट म्हणतोय, या जर एक्झरसाइज किंवा प्रॅक्टिस सेट एवढंच जरी पार्ट आपण व्यवस्थितपणे आपल्या पुन्हा एकदा व्हिडिओंच्या आधारे सोडवलं तरी पण आपल्याला इकडे 15 गुण सहजपणे मिळतात, कारण इथे देखील प्रश्न कुठेही बाहेरचा नसतो.
या प्रकारे हे 90 गुणांचं डिवायडेशन होतं आणि कंप्लीट इयत्ता आठवीचं पाठ्यपुस्तक, म्हणजे आपल्या शाळेमध्ये आपण जे आपल्या शिक्षकांनी शिकवलेलं आहे तेवढाच पार्ट आपल्याला येथे NMMSच्या सॅटमध्ये आहे, परंतु त्याचे बारकावे आपल्याला काही लक्षात घ्यावे लागतील. आपण बघतोय की आता पुढचा मॅटचा जर विचार केला तर 35 प्रकरणं आहेत. आता मॅटचं देखील पुस्तक नाही, परंतु मित्रांनो पुन्हा एकदा आपली मॅटची प्लेलिस्ट बघा आणि याच्यामध्ये अगदी दर्जेदार 35 व्हिडिओज आपल्याला बघायला मिळत आहेत आणि त्या प्रत्येकामध्ये प्रत्येक व्हिडिओला किती गुण आहेत हे देखील सांगितलेले आहे. मग हे जे प्रकरण आहेत 35 प्रकरणं, यांच्यासाठी आपल्या चॅनलवर एक मॅट स्ट्रॅटेजी विस्तृतपणे दिलेली आहे. नाव काय आहे व्हिडिओचं? मॅट स्ट्रॅटेजी. ती आपण काळजीपूर्वक बघतोय आणि त्याच्यावरून तुम्हाला लगेच कळेल की अरे 90 गुणांचा जो मॅट आहे त्याच्यापैकी 70 गुण हे आपल्याला सहजपणे मिळत आहेत, सहजपणे मिळत आहेत 70 गुण. केवळ तुम्ही व्हिडिओज बघितल्या आणि त्याच्या खालच्या पुन्हा टेस्ट मॉजमधील MCQ जे आहेत ते सोडवले तर मला असं वाटतंय की तुम्हाला इथे 70 गुण सहजपणे मिळतील. आता राहिला काही संख्येचा पार्ट, तर संख्येसाठी इथे अतिरिक्त मेहनत आणि ते 20 गुणांसाठी अप्रॉक्सिमेट, कधी 18 गुणांसाठी, 19, 20, 21 गुणांसाठी आपण ॲव्हरेज 20 गुण पकडतोय, तर 20 गुणांसाठी येथे ते प्रश्न विचारले आहेत. मित्रांनो बघा, हे 35 आणि सॅटचे 65 प्रकरणं, 65 आणि 35 प्रकरणं, अगदी 100 व्हिडिओ आणि 100 टेस्ट असलेला एक परिपूर्ण कोर्स तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळणार आहे. आणि हे सगळं पूर्ण करण्यासाठी साधारणतः आपल्याला 30 दिवसांपैकी 20 दिवस लागतील. अगदी आरामात तुम्ही 20 दिवसात पूर्ण करतायत आणि उर्वरित जे 10 दिवस आहेत हे 10 दिवस आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी लागणार आहेत. सो मित्रांनो, तुम्हाला कमी वेळेमध्ये आपल्या NMMSचा अभ्यास कसं करायचं हे कळलं असेल आणि नक्की तुम्ही देखील आपल्या मित्रांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवाल, खात्री आहे. सगळ्यांना अभ्यासासाठी शुभेच्छा.